महिलांना सक्षम करण्यासाठी माझी लाडकी बहीण योजना आणली. येत्या सतरा तारखेला तीन हजार रुपये महिलांच्या बँक खात्यात पडतील. महिलांना सक्षम करावा यासाठी माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकारनं आणली आहे. या योजनेचा लाभ सर्वच महिलांना मिळणार आहे. येत्या सतरा तारखेला महिलांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये टाकले जाणार, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. ते धुळ्यात आयोजित माझी लाडकी बहीण योजना कार्यक्रमात बोलत होते. अजित पवार यांची जनसामान्य यात्रा आज धुळ्यात पोहोचली आहे. जनसामान्य यात्रेच्या निमित्तानं धुळ्यात माझी लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळेस राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, सूरज चव्हाण, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार उपस्थित होते. आम्ही महिलांसाठी विविध योजना आणल्यामुळे विरोधक टीका करतायत, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, असं देखील वक्तव्य अजित पवार यांनी यावेळेस केलंय. राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार यांच्याकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं जोरदार स्वागत करण्यात आलंय.
माय माऊलींनो, हे सगळं करत असताना आता दीड हजार रुपये प्रत्येक महिन्याला आम्ही तुम्हाला देणार आहे. जुलै महिना गेला, ऑगस्ट महिना आता सुरू आहे, एकोणीस तारखेला रक्षाबंधन आहे. अलीकडे तुम्ही सगळेजण आम्हाला राखी बांधताय, भावाच्या नात्याने बांधताय, विश्वासाच्या नात्याने बांधताय. हा भाऊ आपल्याकरता निश्चितपणे एक आधारवड बनेल या उद्देशाने तुम्ही बांधताय आणि त्याला पात्र राहण्याचं काम आम्ही जीवाचं रान करून ते करणार आहोत. हा देखील शब्द मी आपल्या सगळ्या महिला वर्गाला देतो. एवढ्यावरच आम्ही महिलांना थांबणार नाही. हे सगळं करत असताना एकोणीसला रक्षाबंधन आहे, सतरा तारखेला तुम्ही जे बँकेचे नंबर दिलेले आहेत, अकाउंट नंबर तुमचा, तिथं प्रत्येक महिलेच्या जी लाभार्थी ठरलेली आहे, लाभ घेण्याला पात्र ठरलेली आहे, आम्ही लाभ देणार, त्याच्यातनं माझ्या महिलेला, माझ्या मायमाऊलीला बळ मिळणार. आणि या प्रकारे सतरा तारखेला महाराष्ट्रातल्या कमीत कमी सव्वा ते दीड कोटी महिलांच्या अकाउंटमध्ये तीन तीन हजार रुपये जमा होणार.
दीप बागुल, दक्ष महाराष्ट्र twenty four news, Dhule.